नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मक्याचा पराठा बघणार आहोत, म्हणजे कॉर्नचा पराठा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण जवळपास एक कणीस घेतलं होतं, त्याचे पूर्ण संपूर्ण दाणे घेतलेले आहेत. आता हे आपल्याला उकळवून घ्यायचे आहेत. तर इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, पाणी छान गरम झालेलं आहे. तर आता हे आपण मक्याचे दाणे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि मक्याचे दाणे टाकल्यानंतर जवळपास खूप म्हणजे त्याला काही असं जास्त उकळत बसायची गरज लागत नाही. अगदी चार ते पाच मिनटं जरी आपण गॅसवरती मोजून चार ते पाच मिनटं आपण गॅसवरती ठेवायचे तर छान मक्याचे दाणे उकळतात. तर आता आपण इथे हे छान उकळवून घेईपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. इथे मी गव्हाचं पीठ दीड वाटी घेतलेलं आहे. आता गव्हाच्या पिठाचं प्रमाण असं जास्त काही सांगत नाही, कारण तुम्हाला जर जास्त करायचे असेल तर तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी करायचे असेल तर ह्यापेक्षासुद्धा कमी करू शकता. तर इथे आपण सुके मसाले टाकलेले आहेत. दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं, मिरची पावडर टाकलेलं आहे, घरचीच बनवलेली आहे त्यामुळे तिखट असल्यामुळे कमी जास्त होऊ शकते. हळद टाकली, कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकताना कोथिंबीरची फक्त पानं पानं जी असतात ती बारीक कट करून टाकलेली आहेत. आता हे आपण जे सुके मसाले टाकले त्याच्यामध्ये ते सगळं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून असं छान आपल्याला जसं चपातीला कसं पीठ लागतं त्या पद्धतीने मळून घेऊया. एकदम पाणी टाकायचं नाही, पाणी टाकताना नेहमी थोडं थोडं टाकायचं, कारण खूप सैल झालं तर परत पीठ वाढवत बसावं लागतं आणि घट्ट जर झालं तर थोडंसं पाणी आपण टाकून त्याला मऊ करून घेऊ शकतो. त्यामुळे पीठ मळताना नेहमी थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि छान पीठ मळायचं. टाकलेलं नाही आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही आतसुद्धा तेल टाकू शकता. पीठ मळताना मी पूर्ण पीठ मळून घेते आणि त्याच्यावरती तेल लावते आणि नंतर तो जो आपण जे पीठ मळलं आहे ते पूर्ण तेलाचा हात घेऊन छान मळून घ्यायचं, म्हणजे ते पीठ एकदम मऊसूद होतं. ते इथे छान आपण पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी सैल नाही करायचं आणि खूप घट्टसरही नाही करायचं. आपल्याला पराठा जसा लाटता येईल त्या पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरून तेल लावणार आहोत आणि छान मुरण्यासाठी बाजूला ठेवूया दहा ते पंधरा मिनिट. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, तर आपण हे बाजूला ठेवून घेऊया. तर तोपर्यंत आपलं पीठ मळून होईपर्यंत आपली मकासुद्धा छान आपली उकळलेली आहे, तर ती आपण आता काढून घेऊया. तर इथे एक छान टोपली घेतली छोटीशी, त्याच्यावरती आपण चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीमध्ये आता ही मका काढून घेऊया.
तर इथे आपण मका काढून घेतली. थोडंसं पाणी, थोडं जे होतं पाणी ते आपलं पूर्ण गाळून घेतलेलं आहे. आता ही मका पूर्ण गरम आहे, त्यामुळे आता आपल्याला ही पूर्ण थंड करून घ्यायची आहे. तर इथं बऱ्यापैकी आपली मका छान थंड झालेली आहे. तर थंड करायला ठेवताना अशी पसरवून ठेवायची, त्याच्यामुळे काय होतं ती लवकर थंड होते. आणि पंख्याखाली थोडा वेळ ठेवली किंवा अशीच थोडा वेळ ठेवली तरीसुद्धा चालते. आता छान मका थंड झाली. तर इथे आपण मका थंड करण्यासाठी अशीच ठेवली होती. तर इथे आपण आता ती थंड झालेली आहे. तर आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आता ही पूर्ण मका त्याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडी अशी जाडसरच वाटून घेऊया. आपण मिक्सरला जेव्हा वाटतो तेव्हा अशी पल्स मोडमध्ये वाटायची, कारण आपण ती आधीच शिजवून घेतलेली असल्यामुळे जास्त अगदी फाईन करायची गरज नाही. पल्स मोडमध्ये तीन चार पल्समध्ये छान अशी होते. तर इथे आपण आता हे मिक्सरमधून वाटून घेतलं. तर इथे आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकला, एक कांदा बारीक करून टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मिरच्या टाकल्या. मिरच्या टाकताना तुम्ही एक दोन टाकल्या तरी चालते किंवा तुम्हाला तिखट कमी जास्त तुम्ही मिरच्याच्या ह्याच्यानुसार करू शकता. तर इथे आपण कोथिंबीर टाकलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण सुके मसाले टाकणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण मिरची पावडर टाकलं. मिरची पावडर तिखट आहे तर थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आणि ते थोडंसं आलं खिसून घेतलं होतं. चहाचे चहाला आपण जेव्हा आलं खिसतो त्या खिसणीनेच खिसून घेतलं होतं थोडंसं बारीक असं, तर ते आपण इथे टाकलेलं आहे. थोडंसं इथे मी चाट मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ती टाकलेली तरी चालते. इथे माझ्याकडे थोडासा चाट मसाला होता तोच टाकला. आणि इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपले पूर्ण मसाले किंवा तुम्ही जिरे पावडर टाकायचे असेल किंवा धने पावडर टाकायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता, आमचूर पावडर टाकू शकता. तर इथे आपण आता हे जे आपल्याकडे सामान होतं ते आपण सगळं याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. मिश्रण असं अगदी आपण पाणी काढून टाकल्यामुळे मिश्रण अगदी जास्त काही पातळ होत नाही. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण पराठा बनवायला घेऊया. तर इथे पोळपाट घेतलेला आहे. जे आपण पीठ मळून ठेवलं होतं ते सुद्धा छान भिजलेलं आहे, पण तरीसुद्धा आता आपण तेल लावलं होतं तसंच तेलाचा हात घ्यायचा. तर तेलाचा हात घ्यायचा आणि परत एकदा छान पीठ मळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तर त्यातून थोडंसं पीठ जसं आपल्याला जितकं पराठ्याला जाड किंवा पातळ हवं आहे त्या पद्धतीने आपण थोडंसं पीठ त्यातलंच काढून घ्यायचं आणि असं गोल गोल करायचं, जसं आपण चपाती करतो ना तसं.
तिथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये छान असं पिठाला आपल्या कोटिंग करून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं. जसं आपण चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने पूर्ण पातळ असं लाटून घ्यायचं. तर इथे आपली छान चपाती लाटून झालेली आहे. तर आता आपण जे स्टफिंग केलं होतं पराठ्यासाठी ते आता इथे आपण भरणार आहोत. तर असं चपातीवरती हे स्टफिंग स्प्रेड करायचं. आता आपण त्रिकोणी आकाराचा पराठा करणार आहोत, तर त्रिकोणी आकारामध्येच हे स्टफिंग म्हणजे स्टफिंगला छान त्रिकोणीच आकार द्यायचा देताना, त्यामुळे मग नंतर आपण पराठा असं घडी घालून घेणार आहोत.
स्वीट कॉर्नचा पराठा.
पराठा अशाच पद्धतीने केला जातो, कारण त्याचं मिश्रण जे असतं ते थोडंसं सैल असतं आणि मिश्रण सैल असल्यामुळे आपल्याला तो पराठा लाटता येत नाही. तर ह्या पद्धतीने जर आपण पराठा केला तर तुटण्याचं किंवा जो आपला पराठा फुटतो तर ह्याचं अशी काळजी नसते. तर ते इथे आपण ह्याला घडी घालून घेऊया. तर घडी घालण्याच्या आधी आपण इथे वाटीत थोडंसं पाणी घेतलं. तर ह्या पद्धतीने ही बाजू आपण ह्याच्यावरती टाकून घ्यायची आणि त्याच्या आधी काय करायचं, पूर्ण त्या कडांना पाणी लावून घ्यायचं. त्यामुळे ही बाजू जेव्हा आपण त्याला चिटकवू तर ती व्यवस्थितरित्या चिटकली जाते. अशा पद्धतीने हे दोन्ही कडा अशा पूर्ण थोडंसं जास्त प्रेस करायचं नाही, कारण खाली मिश्रण सैल असल्यामुळे खाली थोडासा ओलावा निर्माण होतो आणि ते खाली पराठा चिटकून चिटकेल. त्याच्यामुळे काय करायचं, थोडंसंच प्रेस करायचं. आणि आता ही वरची बाजू आहे ना, तर तिला पाणी लावून घ्यायचं आणि ती बाजूसुद्धा घडी घालून घ्यायची. अशा पद्धतीने इथे आपण घडी घालून घेणार आहोत. बाजूचा जो भाग जास्त असतो ना तो आतमध्ये घ्यायचा, कारण तो बाजूबाजूने निघणार तो पराठा वेगळाच दिसतो. त्यामुळे ते बाजूची भा आत आहे ना ते आतच घडी घालून घ्यायची अशा पद्धतीने. तर इथे आपला पराठा तयार झालेला आहे स्टफिंग भरून. तर आता हे आपण भाजायला घेऊ. तर इथे आपण पराठा भाजण्यासाठी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर आधी त्याला थोडंसं तेल लावायचं. जर तुम्हाला तूप लावायचं असेल, तूप लावून पराठा भाजायचा असेल तर तूप तुम्ही इथे टाकू शकता, कारण तूप टाकलं की पराठा असा कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो. आणि थोडासा नरम पराठा हवा असेल तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. तर इथे मी तेल लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पराठा भाजण्यासाठी टाकलेला आहे. तर छान एक बाजू खरपूस भाजली की मग नंतर वरची बाजू भाजून घेऊया.
तर इथे आपली खालची बाजू भाजते तोपर्यंत आपण वरच्या बाजूला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. तर इथे आपली खालची बाजू भाजलेली आहे, तर आता आपण पलटवून घेतलेला आहे. तर इथं आपण ह्या बाजूने सुद्धा छान असा पराठा शेकून घेऊया. तर खालच्या बाजूने छान आपण पराठा शेकणार आहोत तोपर्यंत वरच्या बाजूने सुद्धा तेल लावून घ्यायचं. तर इथे आपली खालची बाजू भाजून झालेली आहे. तर आता ह्या बाजूने थोडासा पराठा शेकून घ्यायचा. तर इथे आपला छान खरपूस असा पराठा भाजून झालेला आहे. तर इथे आपण काढून घेऊया. तर इथे आपण हा पराठा काढून घेतला तोपर्यंत दुसऱ्या दुसरा पराठा करण्यासाठी जी चपाती लागते ती आपण इथे लाटून घेतलेली आहे. आणि जसं आपण पहिल्या पराठ्यात केलं होतं की पूर्ण सारण जसं ज्या आकाराचा आपण पराठा करणार आहोत त्याच आकाराचा सारण पूर्ण भरून घ्यायचं आणि सारणाला सुद्धा तोच आकार द्यायचा आणि बंद करून टाकायचं. तर इथे आपण हा पराठासुद्धा शेकण्यासाठी टाकलेला आहे. पराठा पलटवून घेतला आणि वरच्या बाजूने सुद्धा छान तेल लावायचं. तर इथे खालची बाजू छान भाजून झाली आहे, तर वरची बाजू परत एकदा आपण छान खरपूस अशी भाजून घेणार आहोत आणि वरच्या बाजूने तेल लावून घ्यायचं. तर इथे आपली खालची बाजूसुद्धा भाजून झालेली आहे. खूप कॉर्न असे खायलासुद्धा, कच्चे खायलासुद्धा कॉर्न खूप छान लागतात. ह्यात आपण कॉर्न घालताना छान उकडले, नंतर ते ग्राइंड केले थोडेसे, म्हणजे अगदी जास्त नाही पण थोडं थोडं पल्स मोडवरती आपण ग्राइंड केलं, त्याच्यामुळे ते खूप छान चव येते. त्याच्यामध्ये खूप सारे मसाले टाकले किंवा आपण भाज्या पण टाकू शकतो याच्यामध्ये, जसं आपण कांदा टाकला तर त्याच्यामुळे त्याची चव अजून जास्त छान वाढली. तर या पद्धतीने आपण सगळे पराठे भाजून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने आपण सगळेच पराठे छान भाजून घेतलेले आहेत. तर पराठे दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर खूप मस्त लागतात किंवा असेच खायलासुद्धा खूप छान लागतात आणि मुलांसाठी पौष्टिक अशी रेसिपी आहे. आणि मुलांनासुद्धा त्यांना पॉपकॉर्न वगैरे हे आवडत असल्यामुळे कॉर्नचे हे पराठे मुलांनासुद्धा प्रचंड आवडीने खातात. तर चला, आपले कॉर्नचे पराठे बनवून झालेले आहेत. तुम्ही जर माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असंच आपण भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.